Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
हा? तू चावी नाही काढ्या कानामध्ये.
हाणू राहिले ते मला.
तुला आणणं तू किती शहाणा आहे मला माहिती आहे.
हो हात नका लावू.
आता जाऊन दे यांना आहे ना.
लबाड बोलतो माझ्या सांगा. तू हे पैसे भरले, लबाड बोलला तू.
शूटिंग काढून घे.
शूटिंग काढ, किती काढायचे मी आता चालताय रे.
दादा, फोन लावून बोलून घ्या बाकीच्याला.
अरे म्हणला मी
तुमचा फोन.
6 महिन्यांपासून थकीत असलेलं वीज बिल भरलं नसल्यामुळे महावितरण अधिकाऱ्यांनी वीज कनेक्शन कट केलंय. त्यानंतर वीज बिल भरल्यानं वीज कनेक्शन पुन्हा जोडून देण्यात आलं, परंतु लाईट सुरू झाली नाही. त्यामुळे वीज ग्राहकांनी महावितरण अधिकाऱ्यांना मारहाण करून धमकी दिल्याची घटना राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथे घडली आहे. माधव अमृता हिलीम हे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे राहतात. ते महावितरणमध्ये वरिष्ठ तंत्रज्ञ या पदावरती नोकरीस आहेत. तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगरमधील गयाबाई शहाराम शिंदे यांचं वीज कनेक्शन गेल्या 6 महिन्यांपासून थकीत होतं. त्यामुळे 11 मार्च रोजी सकाळी 11 वाजता माधव हिलीम यांनी इतर कर्मचाऱ्यांच्या सोबत येऊन गयाबाई शिंदे यांचं वीज कनेक्शन कट केलं. त्यानंतर दुपारी शिंदे यांनी वीज बिल भरल्यानंतर त्यांचं वीज कनेक्शन पुन्हा जोडून देण्यात आलं. मात्र संध्याकाळपर्यंत शिंदे यांची लाईट सुरू झाली नाही. शिंदे यांनी महावितरण कर्मचाऱ्यांना फोन करून सांगितलं की आम्ही वीज बिल भरून देखील लाईट आली नाहीये. तेव्हा माधव हिलीम, सचिन बोडखे, भागीनाथ माळवदे आदी कर्मचारी शिंदे यांच्या घरी गेले. तेव्हा गयाबाई शिंदे, त्यांचे पती शहाराम नामदेव शिंदे हे तिथे उभे होते. त्यांनी माधव हिलीम यांना शिवीगाळ करत त्यांची कॉलर पकडून त्यांना हातानं मारहाण केली, तसेच धमकी देखील दिली आहे आणि सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केला. दरम्यान घटनेनंतर माधव अमृता हिलीम यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी शहाराम नामदेव शिंदे यांच्यावरती मारहाण आणि सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
हा? तू चावी नाही काढ्या कानामध्ये.
हाणू राहिले ते मला.
तुला आणणं तू किती शहाणा आहे
हो हात नका लावू.
आता जाऊन दे यांना आहे ना.
लबाड बोलतो माझ्या सांगा. तू हे पैसे भरले, लबाड बोलला तू.
शूटिंग काढून घे.
शूटिंग काढ, किती काढायचे मी आता चालताय रे.
दादा, फोन लावून बोलून घ्या बाकीच्याला.
अरे म्हणला मी नाही म्हणजे तू एवढा शहाणा झाला काय?
तुमचा फोन.
शहाणा झालं म्हणजे चावी दे.
लाईट बिल भरतो आम्ही. हा?
कोणाची गाडी?
तू कोणाला देतो म्हणजे? तू कोणाला?
शूटिंग करा.
नाही, बापू त्याला आणि आणि नाही, मग मी तेच म्हणलं, माझ्या पुढे आणा त्याला. मग त्याला खरं खोटं बोललो होतो. मला म्हणे मी लाईट जोडली.
अहो, जोडून गेलो आम्ही.
जोडून गेलं मग. बाप्पू, ओ बाप्पू.
शूटिंग कर, शूटिंग.
अहो, लाईट जोडून गेले तुमची, पण चालू नाही झाली, त्याच्यामुळे आता डबल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.